या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अश्विन महिन्यात येणारा हा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात थाटामाटामध्ये साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घरामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना. शारदीय नवरात्र अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. दुसरीकडे स्थापना प्रतिपदेच्या दिवशी केली जाते. नवरात्रमध्ये देवीचा घट बसवला जातो. 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. नमस्कार मंडळी, मी ज्योती आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे, घटस्थापना कशी करायची व घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, घटस्थापनेसाठी काय काय साहित्य लागतं तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व पारंपरिक पद्धतीने घट कसा बसवला जातो तेही आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होतीये. ते 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होईल. तर 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी 2 असे शुभ मुहूर्त आहेत. ghatstapna2024 शुभ मुहूर्त कलशस्थापना करण्यासाठी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. सकाळचा शुभ मुहूर्त हा 1 तास 6 मिनिट पर्यंत असेल. आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करण्यासाठी जमणार नाही त्यांच्यासाठी आणखी एक अभिजित मुहूर्त आहे. हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे दुपारी तुम्हाला 47 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल.
त्या वेळेमध्ये सर्व भाविक भक्तांनी आपल्या घरामध्ये घटस्थापना करू शकता. चला तर मग आता घटस्थापना कशी करायची ते बघूया. सर्वात अगोदर आपण साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी हळदी कुंकू घेतलेला आहे, एक दिवा घेतलेला आहे, वात बनवण्यासाठी कापूस घेतलेला आहे, 5 धान्य घेतलेले आहेत, पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर ना तांदूळ, धूप, दीप, फुले, पानांची माळ घेतलेली आहे आणि एक लाल असा धागा घेतलेला आहे जे आपल्याला घटाला बांधण्यासाठी लागणार आहे. आणि इथे बघा मी एक घट घेतलेला आहे, माती घेतलेली आहे आणि एक भोपळ्याचे पान घेतलेले आहे ज्यावरती आपण घटस्थापना करणार आहोत. आता बघा, प्रत्येक भागानुसार ही घटस्थापना प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. आमच्याकडे ज्या पद्धतीने घटस्थापना करतात ते मी तुम्हाला हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता इथे बघा, देवीच्या उजव्या साईडला आपण अखंड दिवा लावणार आहोत. अखंड दिवा लावताना आपण तिथे तांदळाची रास टाकणार आहोत आणि अष्टदल कमळ बनवून घ्यायचं आहे. अष्टदल कमळ आपण कसंही साध्या पद्धतीने बनवू शकता किंवा तुम्ही तिथे स्वस्तिकही काढू शकता. यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला त्याच्यावरती अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. अखंड दिवा लावताना आपण नॉर्मल दिव्यापेक्षा थोडासा मोठा दिवा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये तेल जास्त ओतता येतं. आणि त्याच्यानंतर ना आपण अशी अखंड वात बनवून घ्यायची आहे, जेणेकरून जे नॉर्मल आपल्या वाती असतात त्यापेक्षा थोडीशी मोठी वात बनवून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला अखंड वात बनवून घ्यायची आहे आणि ते आता आपण दिव्यामध्ये लावणार आहोत. देवीची नवरात्रात विविध 9 रूपांची पूजा केली जाते. मनोभावी सेवा करतो, पूजा करतो त्याला 9 दिवसाचे पारणे देखील म्हणतात. ज्यांना 9 दिवस उपवास करणे होत नाही त्यांनी उठता बसता पारणे. तर बघा, अशा प्रकारे आपण अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात अगोदर हळदी कुंकू वाहून फूल वाहायचे आहे. आता आपण घटस्थापना करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा मी भोपळ्याचे पान ठेवलेले आहे. त्यावर घट बसवण्याची जी पद्धत आहे ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असू शकते. ही आमच्याकडे जसे घट बसवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर काही ठिकाणी 2 घट बसवतात तर काही ठिकाणी एकच घट बसवला जातो. तर 2 घट असतील तर जे घट मी इथे दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये त्यापेक्षा थोडेसे छोटे घ्यायचे आणि याच पद्धतीने एक ठिकाणीच असे 2 घट बसवले.
त्या आता पानावरती अशी शेतातली काळी माती मी टाकून घेत आहे आणि त्यावरती आपल्याला धान्य टाकून घ्यायचं आहे. तर बघा, धान्य 5, 7, 11 अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. जे तुमच्याकडे जितके अवेलेबल आहे तितके तुम्ही टाका. त्यावरती आणखीन एक लेअर आपण मातीचा टाकणार आहोत, जेणेकरून आपले धान्य छान येईल. आता त्यानंतर इथं खाऊचे पानं ठेवलेले आहेत, त्यावरती आपण थोड्याशा अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहून सुपारीची स्थापना म्हणजेच गणपती बाप्पाची स्थापना आपण करून घेणार आहोत. गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू वाहून फूल ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर इथे बघा, आपण घटस्थापना करून घेणार आहोत. इथे मी घट घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला शुद्ध असं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण हळदी कुंकू, दुर्वा, फुले, 1 रुपयाचे नाणे, सुपारी अशा प्रकारे आपण टाकू शकता. त्याच्यानंतर त्यावरती आपण खाऊचे पाने ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे खाऊचे पाने नसतील तर तुम्ही आंब्याचेही पाने घेऊ शकता, पण आजच्या दिवशी नवरात्रीमध्ये ह्या खाऊच्या पानांचा खूप मान असतो, त्यामुळे मी ते खाऊचे अशा प्रकारे 7 पाने ठेवत आहे. तुम्ही 5ही ठेवू शकता, 7ही ठेवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घटावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण जे धान्य टाकले होते त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी टाकून ओले करून घ्यायचं आहे. एकदम पाणी असं ओतायचं नाही, नाहीतर आपलं धान्य व्यवस्थित येणार नाही, पाणी जास्त होईल. दररोज आपण घटामध्ये पाणी ओतून माळ घालून अशा प्रकारे धूप दीप लावून आपण पूजा करायची असते. त्यानंतर अशा प्रकारे खाऊची माळ आपण देवीला घालणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे घटस्थापना करायची असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.